तूच अंती तूच तूच सर्व नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते तर उद्या जानेवारी महिन्यातील म्हणजे दोन हजार चोवीसमधली ही सर्वात पहिली एकादशी म्हणजे पुत्रदा एकादशी आलेली आहे ज्यांना संतान प्राप्ती झालेली नाही अशा लोकांनी पुत्रदा एकादशीचे व्रत केले जातात त्यांना भगवान कृपेने आपत्य प्राप्ती होते अशी भाविकांची श्रद्धा देखील आहे आणि पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपादृष्टी कायम राहती त्यासाठी नक्कीच तुम्ही पुत्रदा एकादशीचे व्रत करायचे आहे त्यातपूर्वी तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल आणि शेजाचं बेल देखील दाबलं नसेल तर नक्की दाबा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा तुम्ही ओम नमः भगवते वासुदेवाय नमः किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ लिहिला विसरू नका पोष शुल्क पक्षातील एकादशीला पुत्रता एकादशी व्रत केले जाते ज्यांच्या घरामध्ये संतान प्राप्ती नाही त्यांनी नक्की पुत्रदा एकादशीचे व्रत करावे असं म्हटलं जातं आयुष्यात एखादी चांगली गोष्ट घडावी असं वाटत असेल तर त्यासाठी आपल्या पाठीशी अनेकांचे आशीर्वाद लागतात सं त्यासाठी आपण देवांचे वर्त केल्याने देखील देवांचे कृपा आशीर्वाद फळ आणि यश मिळते या वर्तामध्ये तोच एक अनुभव आहे की ज्यांना संतान प्राप्ती नाही त्यांनी हे व्रत करायला पाहिजे मग तुम्हाला संतान प्राप्तीचे पुण्य मिळेल तर आपण काय करायचं आहे या दिवशी होईल तेवढी भगवान विष्णूंची सेवा करायची आहे आणि भगवान विष्णूंची म्हणजे हर हर विष्णू यांची सेवा आपण करायची आहे तर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवा नम या मंत्राचा जप देखील करायचा आहे एकादशीच्या व्रतामुळे प्रत्येक संकट दूर होतात आणि श्रीहरींच्या कृपेने सर्व दोष नाहीसे होतात आणि माणसाला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो पौष महिन्यातील ही पुत्रता एकादशीची वर्त हे लहान मुलांच्या सुखासाठी विशेष महत्वाचे मानले जाते या दिवशी घडणारे दुर्मिळयोग हे हो वर्त आणि उपासनाने दुप्पट फळ मिळते असं देखील म्हटलं जातं तर आपण नक्कीच पुत्रता एकादशीला होईल तेवढी भगवान विष्णूंची सेवा करायची आहे तुम्ही या गोष्ट लक्षात ठेवा आपण फक्त या दिवशी तुळशीला स्पर्श करायचं नाही आपल्याला पानं लागणार आहे किंवा तुम्हाला भगवान विष्णूंना पानं अर्पण करायचे आहे तर तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवायचे आहे किंवा तुम्ही देखील आणू शकता तर तुम्ही एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्रनामाचं पठन केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते कुटुंबात आनंदाचे वातावरण राहते तसेच भगवान विष्णूंना पिवळ्या फुलांची किंवा पिवळ्या तुम्ही वस्तू दान करू शकता पिवळ्या फुलांचा हार श्री हरिहरी विष्णूंना तुम्ही घातला तर ते देखील प्रसन्न होते श्रीहरींच्या कपाळावर चंदनाचा टिलक लावणे दे विशेष फलदायी असते त्यानंतर तो, तो स्वतः लावा त्यामुळे मानसिक तणावातून मुक्तता होते तर आपल्याला उद्या ही जानेवारी महिन्यातील दोन हजार चोवीस मधली मोठी पुत्रता एकादशी आहे तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यात ह्या वस्तू टाकून आंघोळ केल्याने जीवनातील सर्व वाईट कर्म पाप नष्ट होईल आणि सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होईल त्यासाठी आपल्याला ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायचे आहे तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ केल्याने आपल्या जे काही पाप कर्म झालेले आहे त्यातून मुक्तता होईल आणि आपलं शुद्धीकरण होईल त्यासाठी आपण नक्कीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आंघोळ करायचे आहे तुम्हाला जर गंगा ज्या मिळलं नाही तर तुम्ही गोमूत्र देखील टाकू शकता किंवा तुम्ही पंचगव्य तुम्हाला सहज जिथे केंद्र आहे किंवा जिथे पूजेचे साहित्य आहे ती तिथं तुम्हाला पंचगव्य गंगाजळ सहज मिळून जाईल त्याचप्रमाणे आपल्या कुंडलिखीतील गुरु मजबूत होण्यासाठी आपला गुरुग्रह गुरु मजबूत राहण्यासाठी आपल्याला प्रत्येक कामात यश येण्यासाठी आपल्याला चिमूटभर हळद देखील आंघोळच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायचे आहे त्याचप्रमाणे आपल्याला आंघोळच्या पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे खडेमीठ का टाकायचं आहे तर आपल्या जे काही शरीरामध्ये नकारात्मकता आहे किंवा ज्या काही न नकारात्मक गोष्टी आपल्यात प्रवेश केलेल्या आहेत त्यातून मुक्तता होण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडची मुठभर मीठ देखील टाकायचं आहे आणि पाच तुळशीचे पानं टाकून आपण आंघोळ करायचे आहे तुळशीचे पानं का टाकायचे आहे तर बघा तुळशी माता आपल्या घरावर कोणतेही वाईट संकट येऊ देत नाही वाईट बाधा येऊ देत नाही आपल्याला ज्या काही वाईट बाधा झालेल्या आहे त्यातून सुटकता होण्यासाठी मुक्तता होण्यासाठी तुळशीचे पानं टाकून आपल्याला आंघोळ करायचे आहे तर आपण आंघोळ करण्या अगोदर आपण पहिले पाणी उजव्या खांद्यावर मग डाव्या खांद्यावर मग डोक्यावर घ्यायचं आहे आणि आंघोळ करत असताना ओम नम भगवते वासुदेवाय नम या मंत्राचा आपण जप करत राहायचा आहे भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे माझ्या जीवनात जे काही सर्व वाईट कर्म पाप आहे ते नष्ट होऊ दे आणि माझ्याकडून वाईट कर्म घडलेले आहे त्यातून मुक्तात होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे आणि आपण ही आंघोळ ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे आपल्या घरात छोटे मुलं किरकिर करत असतील आजारी व्यक्ती असतील अशा ज्या काही अडचणी प्रॉब्लेम आहे त्या सर्वांच्या अडचणी दूर होण्यासाठी उद्या नक्कीच तुम्ही प्रत्येक व्यक्तीच्या घरामधील व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या गोष्टी टाकून आंघोळ करा तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे अडचणी प्रॉब्लेम दूर होईल आणि प्रत्येक कार्यात तुम्हाला यश येईल आणि आपल्या घरामध्ये जे काही सात पिढ्यांचे दारिद्र्य आहे ते देखील नष्ट होईल घरामध्ये नेहमी सुख शांती समृद्धी नांदेल त्यासाठी उद्या आवर्जून तुम्ही उद्या पुत्रता एकादशी आहे तर आंघोळीच्या प पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकून आंघोळ करायला विसरू नका आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू तुम्ही टाकायच्या तु तु आहे आजारी व्यक्ती असो लहान मुलं असो अभ्यासक प्रगती नसेल किंवा यश मिळत नसेल अशा ज्या काही अडचणी आहेत संतान प्राप्ती होत नाही अशा प्रत्येकाच्या आंघोळ्याच्या पाण्यामध्ये ह्या गोष्टी टाकून आंघोळ करा कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्रीस्वामी समर्थ लिहिल्या विसरू नका